छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त पुण्यातील वढू तुळापूरमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वढू तुळापूर इथे संभाजी महाराजांनी बलिदान दिलं. याच ठिकाणी त्यांची समाधी देखील आहे. संभाजीराजांच्या स्मृतिदिनानिमित्त मोठ्या संख्येनं नागरिकांनी तुळापूरला हजेरी लावली. शंभूराजांचे पोवाडे तसंच व्याख्यानांनी समाधी परिसर दुमदुमून गेला होता. संभाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या पुरंदरहून निघालेल्या पालखी सोहळ्याचाही तुळापूरमध्ये समारोप झाला. यावेळी पालकमंत्री गिरीश बापट उपस्थित होते.
संभाजी महाराजांचा सारा इतिहास हा जगाच्या इतिहासात तोड नसणारा असा आहे. ज्या पद्धतीनं संभाजी महाराज जगले आणि मारले गेले ह्याची इतिहासात तोड नाही. आणि म्हणून आज ह्या निमित्ताने इथली सगळी अपूर्ण कामं टप्प्याटप्प्याने भविष्यकाळात निधी उपलब्ध करून सरकार पूर्ण करेल, हा माझ्याही कर्तव्याचा आणि सरकारच्याही कर्तव्याचा एक भाग आहे.
दरम्यान याच कार्यक्रमात संभाजी महाराजांवर सादर करण्यात आलेला एक पोवाडा आपण पाहूया.
छत्रपती संभाजी महाराजांची आज 328वी पुण्यतिथी निमित्ताने वडू तुळापूर या ठिकाणी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे.
मी सांगितलं ना 10 मिनिटं बोलायचं,
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक महाराजांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. वडू तुळापूर या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
पूर्ण शांत राहायचंय, नाही म्हणजे नाही बोलायचं.
आपल्याबरोबर या ठिकाणी श्रीसाई शंभू आहेत, त्यांच्याकडून एक पोवाडा छोटासा ते आपल्यासाठी या ठिकाणी सादर करणार आहेत.
निश्चित अरे ज्या वेळेला शंभूराजे जन्माला आले या पुरंदरगडावरती त्यावेळेला करुण तुंबले या भूमीला. अरे पुन्हा एकदा कदाचित सूर्याच्या पोटी जन्माला आलेला सूर्य छत्रपती शिवाजी राजांच्या पोटी जन्माला आलेले शंभूराजे लहानाचे मोठे होत आहेत.
स्वराज्याचा सूर्य झळकाला,
त्यावेळेला नियतीनं पहिला डाव आखला.
स्वराज्याचा सूर्य झळकाला, भगवा फडकाला. स्वराज्याचा सूर्य झळकाला, भगवा फडकाला, शंभूराजा छत्रपती झाला.
छत्रपती संभाजी राजांचं मातृछत्र हरपलं. सईबाई साहेब
मराठी वीरांना शेव आला.
निघून गेल्या, या जगाचा त्याग करून निघून गेल्या.
आहा,
अवघे
नवा इतिहास सुरू झाला. हर जी जी जी, आहा,
लागला संपलं आणि फक्त आयुष हवी असते.
झाला हर जी जी जी.
छत्रपती संभाजी राजांच्या जीवनामधून आई निघून गेली.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, और भारत माता की वंदे.
वडिलांचं काही होतं, अरे जगात निर्माण करायचं होतं, सूर्य निर्माण करायचा, स्वतंत्र सूर्य निर्माण करायचा होता.
तर असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जात आहेत.
तर छत्रपती शहाजी राजांना, शिवाजी राजांना आपल्या लेकरासाठी देवा कुठे जिजाऊ मासाहेबांनी या लेकराकरता पुन्हा एकदा नव्यानं.
कॅमेरामॅन अमोल गवळेसह मी मिकी गई, ABP MAJHA, वडू तुळापूर.